नाशिक पोलिसांची 'ऑपरेशन शाळा सुरक्षित' मोहीम. कर्नाटकातील बदलापूर येथील घटनेनंतर देशभरात महिला आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी शहरातील सदोतीस शाळा आणि महाविद्यालयांमध्ये अचानक ऑपरेशन शाळा सुरक्षित मोहीम राबवली. या मोहिमेत एकशे बावीस हुल्लडबाजांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली मोहिमेसाठी दामिनी आणि निर्भया पथकांना तातडीने कार्यान्वित करण्यात आले. उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, सरकारवाडा, भद्रकाली, मुंबई नाका आणि गंगापूर रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत विशेष कारवाई करण्यात आली. यामध्ये गंगापूर रोड आणि कॉलेज रोडवरील शाळा महाविद्यालयांच्या प्रवेशद्वारासमोर किंवा परिसरातील कट्ट्यावर बसून मुलींना त्रास देणाऱ्या आणि अश्लील हावभाव करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात आली. या मोहिमेचे शहरवासियांकडून स्वागत करण्यात आले. तसेच शाळा महाविद्यालयाच्या आवारात किंवा परिसरात टवाळखोरांवर अचानक कोणत्याही वेळी विशेष मोहीम राबवण्यात येईल, असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.